सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.
आपल्या अ, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसची तयारी पूर्ण झालेली आहे. जवळपास मतदान केंद्रावर आपले सोळाशे मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आज आपण इथून डिस्पॅच करतोय. यामध्ये पाचशे पोलीस कर्मचारी वेगळे आहेत. मतदान केंद्राची पण तयारी आपली पूर्ण झालेली आहे. या निमित्तानं मी मतदारांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर यावं आणि मतदान केंद्रावर मतदान करावं. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आपण सर्व क्षेत्रीय स्तरावर आवश्यक ते सर्व व्यवस्था केलेली आहे. पोलीस प्रशासन पण अलर्ट आहे. याशिवाय आमचे F S T S S T पण फुल स्विंगमध्ये आहेत. त्यामुळे कुठेही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रशासनानं दक्षता घेतलेली आहे. मटेरियल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते शांततेत आपलं सुरू झालेलं आहे. येणाऱ्या एक दोन तासामध्ये आपल्या सर्व पोलिंग पार्ट्या ज्या आहेत ते प्रत्यक्ष मार्गस्थ होतील. पूर्ण तयारी झालेली आहे. आपल्या माध्यमातून विनंती आहे की जास्तीत जास्त मतदारांनी या ठिकाणी अ, मतदान केंद्रावर यावं आणि मतदान शंभर टक्के करावं. Thank you.
दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये पाठीमागे माझ्या बघू शकता, या ठिकाणी अ, प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण मतदानाची तयारी या ठिकाणी झालेली आहे. हजारो कर्मचारी या दोनशे सतरा या अ, म- उद्या मतदान जे होत आहे त्यासाठी या ठिकाणी कटिबद्ध झालेले आहेत.
एकशे एक्क्याण्णवची टीम मधले पी ओ वन यांनी प्रिसाइडिंग ऑफिसरचं काम करायचंय आणि तुमची टीम पूर्ण करण्यासाठी एक म्हणून द्यायचं सेक्टर अधिकारी.
आणि साधारणपणे संगमनेरच्या जे स्टेडियम आहे यावरती हे साहित्य घेण्यासाठी या ठिकाणी प्रशासनातील अधिकारी कर्मचारी जे ज्यांची नियुक्ती करण्यात आली आहे यांची गर्दी होते. पाचशेहून अधिक पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी शैलेश शिंगे यांनी दिलेली आहे. उद्या सकाळपासून सात वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी साहित्य जे घेऊन मतदान केंद्राकडे गावोगावचे जे मतदान केंद्र आहेत या ठिकाणी हे साहित्य पोहोच होणार आहे.
दोनशे सदोतीस नंबरच्या केंद्राचे सेक्टर अधिकारी साहेब आणि दोनशे सदोतीसची टीम तातडीने साहित्य ताब्यात घ्या.
आणि उद्या या ठिकाणी निर्भयपणे नागरिकांनी आपला पाच वर्षातून येणारा मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
दोनशे सदोतीस मध्ये कोणते कर्मचारी कमी असतील तर राखीव मधील कर्मचारी त्यांना द्या.
C न्यूज मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
टीम नंबर दोनशे सदोतीस तातडीने साहित्य.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.